वडमाऊली दहिफळ येथे शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना आपण प्रथमच धोका दिला आहे, अशी ऑडिओ क्लिप शिवसेना जिल्हाप्रमुखाची व्हायरल झाली. त्यानंतर याचे ठिकठिकाणी पडसाद उमटत आहेत. महायुतीतीलच प्रमुख घटक पक्ष शिवसेनाचा जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी आपण आयुष्यात प्रथमच पंकजा मुंडे यांना धोका देत असल्याचे म्हणत कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामुळे बीड जिल्ह्यात राजकारण चांगले ढवळून निघाले आहे. यामध्ये ते म्हणाले की पंकजा मुंडेसोबत असलेल्या नेत्यांचे मतदारांनी ऐकले नाही, तर काहींना सोबत घेऊन विश्वासघात केल्याचे देखील यावरून बोलण्यात आले. त्यानंतर कॉल रेकॉर्डिंगच्या दोन क्लिपपैकी दुसऱ्या क्लिपमध्ये सदर पदाधिकारी पक्षांतर करण्याच्या तयारीत असल्याचे देखील बोलले जात होते. मात्र आपण आपल्या कार्यालयात लगेच शरद पवारांचा फोटो लावू, मी इथेच नेहमी जनता दरबार भरवतो, मी थेट अंगावर जाऊ शकतो असे दावे करत आपण थेट अंगावर जाऊ, धनंजय मुंडेंची गाडी फोडू, मी कोणाला घाबरत नाही असे वक्तव्य करणाऱ्या शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांची ऑडिओ क्लिप कालपासून व्हायरल झाली होती. आता याचेच पडसाद मुंडे समर्थकांनी केज तालुक्यातील वडमाऊली दहिफळ या ठिकाणी भर चौकामध्ये कुंडलिक खांडे शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्या प्रतिमेचे पोस्टर लावून प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. तसेच त्याच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले व या घटनेचा त्यांनी तीव्र निषेध केला.
कुंडल्याचं करायचं काय? कुंडल्याचं करायचं काय? कुंडल्याचं करायचं काय? कुंडल्याचं करायचं काय? कुंडल्याचं करायचं काय?
अशा प्रकारे कार्यकर्ते, पदाधिकारी, मुंडे समर्थक आक्रमक झाले होते.
सदर घटना आज शुक्रवार दिनांक 28 जून रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे.